हॅलो गाईज, नमस्ते. माझं नाव Sushma ghodvinde. आजचा आपला प्रश्न आहे की बाळासाठी वॉकर हे चांगलं असतं का वाईट असतं? तर हे हे बघा की प्रत्येक गोष्टीचे काहीतरी चांगले पॉईंट असतात, काहीतरी वाईट पॉईंट असतात. तसंच वॉकरचंसुद्धा आहे. तर काय आता मी ह्याच्यामध्ये तुम्हाला ना वेगवेगळ्या केसेस सांगते. तर काही लोकं म्हणतात की वॉकरमध्ये बाळाचे पाय वाकडे होतात, ठीक आहे, तो एक पॉईंट आहे. दुसरं म्हणतात की अरे यार, एवढे केसेस झालेले आहेत की कुठे असं झालं आहे की समजा काही लोकांचं जेवण करण्याचा बिझनेस आहे आणि तिकडे त्यांनी डाळ वगैरे बनवून ठेवली आणि बाळ डायरेक्ट वॉकरनी धडकलं आणि त्याला दुखापत झाली, वॉकरनी त्याला चटका बसला. काही काही अशा खूप केसेस झालेल्या आहेत वॉकरमुळे की बाळाला काहीतरी फटकन बाळ कुठेतरी पळालं, त्याला लागलं, कुठे बाळ पडलं आहे, कुठे शिड्यांच्या खाली पडलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी होतात वॉकर ने. पण आणि काही म्हणतात की बाळाचे पाय असे वाकडे होतात वॉकरमध्ये चालल्याने वगैरे. तर कसं असतं की जसं मीठ असतं, तर मीठ तुम्ही जेवणामध्ये थोडंसं प्रमाणामध्ये टाकलं ना तर त्याला चव लागते. जर ते प्रमाणाच्या कमी टाकलं ना तर ते आळणी लागतं, अरे यार काय जेवण आहे, मला नाही जात आहे. जर जास्त गेलं तर असं वाटतं की किती खारट आहे, मी नाही खाऊ शकत. तर तसंच काही गोष्टी असतात ज्याचा आपण जीवनामध्ये बोलतात ना की लोणच्या पापडासारखा यूज करायचा असतो. तर हे काही खायची गोष्ट नाही आहे की वॉकर म्हणजे, तर आणि ॲक्च्युअलमध्ये ही गोष्ट खायची नाही आहे वॉकर यूज करणं. तर माझं काही ॲडवायझेबल असेल म्हणजे तो वॉकर यूज करायचा की नाही, तर हे बघा की तुमचा जर असा बिझनेस असेल की तुम्ही जेवण बनव बनवताय किंवा काही तुम्ही म्हणजे बोलता की तुम्ही फुल टाईम बिझी असता की जिथे तुम्ही बाळाला असं फुल टाईम हंड्रेड पर्सेंट नाही देऊ शकत, तर मी तुम्हाला सरळ नाही बोलेल की तुम्ही तिथे वॉकरचा यूज नकाच करू, कशाला करताय मग. आणि ॲक्च्युली वॉकरचा वापर हा कसा क कसा करायचा असतो, तर ज्यांना की असं वाटतंय की नाही वॉकर वॉकरचा काहीतरी यूज होतो आहे, ज्यांना असं वाटतंय, तर त्यांनी वॉकरचा यूज कसा करायचा मी ते तुम्हाला सांगते. की एक तर पहिले वॉकर निवडताना तो थोडासा मजबूत निवडा, की असा लेचा पेचा असा एकदम पातळ चला तीनशे चारशे रुपयामध्ये मिळतो मिळतो तीनशे चारशे रुपयामध्ये, पण तो खूप हलका असतो, हलकी क्वालिटीचा असतो, तो लगेच तुटायची शक्यता असते आणि तो म्हणजे असं धक्का लागला वगैरे तर तो ओलांडण्याची सुद्धा शक्यता असते की त्याच्यात ते वॉकर पळून बाळसुद्धा पडू शकतं. तर वॉकर निवडताना थोडंसं पैशाला कात्री लावावी लागते. तर हा एक पॉईंट झाला. दुसरी गोष्ट म्हणजे की वॉकर जेव्हा तुम्ही निवडता तर बाळ जेव्हा तुम्हाला म्हणजे असं पकडून जेव्हा चालायला लागतं, जेव्हा एखाद्या वस्तूला पकडतंय बाळ, जसं सोफ्याला पकडून चालतंय, कशाला पकडून चालायला लागतं, तर त्या स्टेजला तुम्ही वॉकर आणला तर ती चांगली गोष्ट आहे. का म्हणजे कारण तेव्हा ते ते पकडून चालायला लागतं म्हणजे त्याच्या पायाला थोडीफार मजबूती येते. तर त्यामुळे जे पाय वाकडे होण्याची जी कन्सेप्ट आहे ती थोडी कमी होऊ शकते. की असं नाही की माझं बाळ सगळ्यांच्या, की आपण काही रेस चालवत नाही, की बाळ काही आपल्या रेसचा घोडा नाही आहे की माझा बाळ सगळ्यात आधी चालेल, ठीक आहे. त्याला वेळ द्यावाच लागतो, प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावा लागतो, तसंही त्याच्या डेव्हलपमेंट स्टेजला आपल्याला वेळ द्यावा लागतो. तर त्याची चालण्याची जेव्हा तो स्वतः पकडून चालायला लागतो तर तो वेळ वॉकर घेण्याचा हा योग्य वेळ असतो. त्यावेळेला तुम्ही वॉकर घेऊ शकता की त्याला नंतर पाय वगैरे असं. वॉकर आणि वॉकर जेव्हा तुम्ही यूज करता, जसं तुम्ही फटाके फोडायला जाता तर बाळाबरोबर जेव्हा तुम्ही फटाके फोडायला जाता तेव्हा तुम्ही काय करता की नाही तू माझ्याबरोबर असशील तेव्हाच तू फटाके फोडायचे, हा आपण स्ट्रिक्टली बाळाला बोलतो. तर त्याप्रमाणेच आहे की जेव्हा तुम्ही तुम्हाला टाईम असतो बाळाबरोबर खेळण्याचा तेव्हाच तुम्ही वॉकरचा यूज करा, की जेणेकरून कुठे खड्डा येतो काय होते तुम्ही तिथेच असणार. की असं नाही की माझं काम कमी होण्यासाठी मी बाळाला वॉकरमध्ये ठेवते, तो चुकीचा एक विचार आहे, ती एक चुकीची विचार करण्याची पद्धत आहे. कारण वॉकर हे खूप बोलतात ना की रिस्की आहे, म्हणून डॉक्टर आपल्याला नाहीच बोलतात, वॉकर नाहीच बोलतात. का बोलतात? कारण वॉकर ही अशी गोष्ट आहे की आपण बाळाला ठेवलं त्याच्यामध्ये बाळ आपलं कुठेही पळतंय, ठीक आहे, पण असं नाही होत, असं नाही पळायचं. कारण बाळ पळतंय पण त्याला <laughs> आपण पळू त्याला नाही कळत कुठे काय आहे, त्याला नाही कळत हे थंड आहे हे गरम आहे, त्याला नाही कळत पुढे खड्डा आहे, हे आपल्याला कळतंय. ती बुद्धी आपल्याला कळत येते ना तेव्हा, मोठं झाल्यावरती कळतं ना का आपल्याला सगळं लहानपणीच आपण आईच्या पोटातून शिकून येतो, नाही येत ना. तर ह्या गोष्टी असतात. तर वॉकर हा यूज करणं, कधी यूज करणं हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. आणि म्हणून जेव्हा बाळ पकडून चालायला लागतं तेव्हा तुम्ही बा बाळासाठी वॉकरचा यूज करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुम्हाला जेव्हा टाईम असतो तुम्ही त्या वेळेतच बाळा बाळाला वॉकरमध्ये बसवा आणि तुमचे कंटिन्युअस डोळे बाळाकडे असले पाहिजेत की ते कुठे जात आहे, काय करत आहे. येस, आपण त्याला काही धरून ठेवत नाही आहे की वॉकर धरून तू चाल असं तर नाही करत आहे, त्याला त्याच्याप्रमाणेच आपण चालायला देतो आहे. पण आपलं लक्ष तर असलंच पाहिजे, कारण ते कुठे जात आहे काय जाते ते ह्या गोष्टी असल्या पाहिजे. जर तुम्हाला असं करायला जमत असेल तरच तुम्ही वॉकर घ्या, नाही तर घेऊ नका. मी तर स्ट्रिक्टली तुम्हाला बोलेन. त्याच्यानंतर वॉकर जेव्हा आपण यूज करतो की बाळासाठी एक टायमिंग ठरवा की पहिले दहा मिनटं पंधरा मिनटं ते चालतं आहे. असं नाही की बाळ चालतं आहे चालतं आहे त्याचे पाय दुखत आहेत तरीसुद्धा आपण त्याला वॉकर, कारण त्याच्यामध्ये सुद्धा बाळाचे पाय वाकडे होण्याची शक्यता असते, कारण पाय त्याचे दमतात, थकतात आणि तरीसुद्धा आपण त्याला वॉकरमध्ये चालवतो आहे. मग ते काय होतं, त्याचे पाय कधी कधी ट्विस्ट होतात, वाकडे होतात आणि मग चमक भरते पायाला, मग काय होतं, मग तो पाय कायमचा वाकडा होऊन जातो. तर ह्या गोष्टींची काळजी घेतली तर वॉकर यूज करणं उत्तम आहे. जर आपल्याला ह्या गोष्टीची काळजी करता येत नसेल तर स्पष्टच म्हटलेलं बरं की तुम्ही वॉकरचा वापर करू नका. ठीक आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. Thank you. Bye bye.